सध्या कोकणात काय चाललं असा विचारलास तर उत्तर एकच येतला, त्या म्हणजे गणेश उत्सव. याच उत्सवाची धामधूम सुरू असा. त्याच्या निमित्तान भजन, जाखडी नृत्य, फुगडे असले कार्यक्रम रंगले आहेत. ह्याच वेळी होत असलेल्या भजनात मालवणीचो आवाज घुमता. कुसूर हैसर बुवा दीपक साळुंखेंनी मालवणीतसून देवा तू रवतस खंय सांग रे माका याक विचारूचा असा तुका ह्यो गजर म्हटल्यानी त्या गजराची ही झलक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.